गोदामातील 9000 क्विंटल तांदूळ झाले खराब. पाण्याच्या ओलाव्यामुळे झाले तांदळाचे पीठ. लाखांदूर येथील अन्नपुरवठा विभागातील अनागोंदी प्रकार. मागील अनेक महिन्यापासून सीएमआर अंतर्गत तांदूळ बाहेर जिल्ह्यात पाठविण्यात येतात, मात्र लाखांदूर तहसील कार्यालय अंतर्गत असलेल्या अन्नपुरवठा विभागाचे शासकीय गोडाऊनमधील अंदाजे 9000 क्विंटल तांदळाची ऐसी तैसी झाल्याचे प्रकार उघडकीस आले. सदर तांदूळ चाळणी व पालिश करण्यासाठी ट्रकद्वारे पाठविण्यात आले, तर गोडाऊन खराब स्थितीत असताना त्या ठिकाणी तांदूळ कसे काय ठेवले, हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. लाखांदूर तहसील कार्यालय अन्नपुरवठा विभागामार्फत सीएमआर अंतर्गत नागपूर जिल्ह्याला अंत्योदय व बीपीएल लाभार्थ्यांना तांदूळ पुरवठा केला जातो, तर मागील 6 महिन्यापासून येथील कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरातील विभागाने भाडेतत्वावर घेतलेल्या गोडाऊनमधील साठवून ठेवलेले अंदाजे 9000 क्विंटल तांदळाची ऐसी तैसी झाल्याचे चित्र दिसून आले. सदर गोडाऊनमधील तांदळाची उचल न झाल्यामुळे त्या तांदळाला बुरशी व बारीक पीठ पडल्याचे उघड झाले आहे. तर सदर गोडाऊनची स्थिती ही तांदूळ साठवण्याजोगे नसतानाही त्या ठिकाणी पावसाळ्याच्या दिवसातच तांदूळ साठवून ठेवण्यात आले, त्यामुळे पावसामुळे तांदूळ खराब झाले. सदर तांदूळ हे बाहेर जिल्ह्यांना पाठवायचे असल्याने त्यांची क्वालिटी ही खराब झाल्याचे दिसून आल्याने सदर तांदूळ हे स्वीकारले नसल्याची माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे सदर तांदूळ हे तालुक्यातीलच राईस मिलमध्ये पाठवून त्यांना चाळणी करून पॉलिश करण्यासाठी मागील 3 दिवसांपासून नेणे सुरू आहे. त्यामुळे शासनाचे लाखो रुपयाचा खर्च करून गोरगरिबांना तांदूळ चांगले देण्यात यावे यासाठी शासन विविध स्तरावर काम करत असतो, मात्र अन्नपुरवठा विभागाने याकडे दुर्लक्ष केल्याने सदर 9000 क्विंटल तांदूळ यांना पुन्हा चाळणी व पॉलिश करण्याची वेळ आली असून यातील काही तांदूळ हे खराब झालेले आहेत, तरी त्याची भरपाई अन्नपुरवठा विभाग करून देणार काय, असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. तर लाखांदूर तालुक्यात विविध ठिकाणी शासकीय गोडाऊन बांधकाम करून अनेक दिवसांपासून खाली आहेत, तर काही गोडामाचे काम सुरू आहेत. मात्र जे तांदूळ गोरगरिबांना वाटप करण्यात येतो ते तांदूळ साठवून ठेवण्याजोगे नसलेल्या गोडाऊनमध्ये.